वाद सेना-भाजपचा, फटका घणसोलीच्या नागरिकांना! Navi Mumbai. नवी मुंबई शहरात गरजेपोटी उभारलेल्या अनेक इमारतींपैकी घणसोली परिसरातील साई वीरा इमारत सध्या राजकीय वादाच्या भोवऱ्यात अडकली असून येथील रहिवाशांना त्याचा फटका बसत आहे. स्थानिक सेना आणि भाजप
होतं ते आज 20-25 दिवस झाले, आम्हाला झोप नाही की अन्न गोड लागत नाही. आम्ही जेव्हा चाळीत राहत होतो तेव्हा इथं गटराचं संडासचं पाणी येत होतं, तिथं कोणीच नाही आलं आम्हाला विचारपूस करायला. आम्ही गरजेपोटी बांधायला बिल्डिंग दिली तर इथं आता बिल्डिंग तयार झाले, वर्ष पण नाही झाले तर लगेच त्यांना हे नोटीस आली. तुम्ही पहिले जे 15,000 नोटीस दिले ते सिडकोनी, ते पहिले हे करा, नोटीस त्या कारवाई करा त्या बिल्डिंगवरती, मग आमच्यावरती करा ना. सरसकट सगळ्यांवरती करा. आम्ही म्हणत नाही की आमची अधिकृत आहे, अनधिकृत आहे ना, मग सगळ्यांवरती कारवाई करा. आमचीच एक बिल्डिंग का तुम्ही टार्गेट करताय? हा, आज 20-25 दिवस झाले आम्हाला पाणी नाहीये, आम्ही कसे जगतोय आमचं आम्हाला माहिती आहे.
ॲक्च्युली काहीच आम्ही दुसरा पर्याय आमच्याकडे नाही आहे आणि जगायचं कसं, तर आमची मुलं शाळेला आहेत, कॉलेजला आहेत आणि आम्ही इथे 30 ते 35 वर्षापासून राहतोय, तर ह्या पुढे आम्ही जायचं कुठे हा प्रश्न आहे आमच्या पुढे. आणि प्रशासन किंवा कुणी आमच्याकडे दखल देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे, जर आमचे मतं लिगल आहेत, आमचे जे काय टॅक्स, पाणी पट्टी, नळ पट्टी जे काय आहे ते लिगल आहे, तर मग आमची इमारत अनलिगल कशी काय होऊ शकते? जर असेल तर 2015 पासून जी कारवाई त्यांनी चालू केलेली आहे ती प्रथम चालू करावी. आणि आमची साईवीरा जेव्हा 2023-24ला बनवली गेलेली आहे त्यानंतर आमचा विचार करावा, हा माझा प्रशासनाला आमचं मागणं आहे.
ते आता 2-4 महिन्यापासून आलेली आहे आणि इथे राहिलेले रहिवासी पहिल्यापासून 30-32 वर्षापासूनचे जुने आहेत. त्यांना काही त्यांनी त्यांच्यावरती दखल दिलेली नाही, त्यांनी बघितलं नाही, काही नाही आणि ह्यांच्यावर कारवाई करायला आले. 2015 पासूनची जी कारवाई त्यांच्यावर करायची तर हे आता 2025 पासून आले, त्यांच्यावरती आधी करतात. ते का बरं करतात? ते नाही झालं पाहिजे. केले तर कायदा सगळ्यांसाठी समान आहे, सर्वांना सेम हे केलं पाहिजे.
आमच्याकडं ते नामदेव बांबू वैती यांचे जे खरेदी खत आहे ते आमच्याकडं आहे. आमचं एकच शासनाला म्हणणं आहे की त्या अनुषंगाने काही होईल का आमच्यासाठी? आम्ही 35 वर्षानंतर ही बिल्डिंग पाणी यायला लागलं म्हणून बिल्डिंग हे केलं आम्ही बांधलं इथं, तर त्याच्यावर आमच्यावर अन्याय का? बाकीच्या ज्या 15,000 इमारती आहे तिथं शासनाने तसं नमूद केलेलं आहे त्यांनी 15,000 इमारती अनधिकृत आहे म्हणून, मग आमच्यावर एकट्यावर कारवाई का? राजकीय हेतू पुरस्पर होत आहे की काय होतं हे त्यांचं त्यांना माहिती. त्यांच्या बाबतीत शासनाने योग्य तो विचार करून आमचा निर्णय घ्यावा.